जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध होतोय. जगभरातल्या नेत्यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध करत शोकसंवेदना व्यक्त केल्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. या हल्ल्यातील दोषींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी दहशतवादाविरुद्ध अमेरिका भारतासोबत खंबीरपणे उभी आहे असं ट्रम्प यांनी मोदी यांना आश्वस्त केलं आहे. या संकटाच्या काळात भारताच्या बाजूनं उभं राहिल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांनी ट्रम्प यांचे आभार मानले. या हल्ल्याच्या दोषींना कठोरात कठोर शिक्षा देण्यासाठी भारताचा निर्धार पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. भारत दौऱ्यावर असलेले अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स यांनी या हल्ल्याचा निषेध करत शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याबद्दल निषेध करत या क्रूर घटनेचं कोणतंही समर्थन होऊ शकत नाही असं सांगत या हल्ल्यातील दोषींना कठोरात कठोर शिक्षा मिळेल अशी अपेक्षा पुतिन यांनी व्यक्त केली आहे. मुस्लिम वर्ल्ड लीगचे महासचिव शेख मोहम्मद बिन अब्दुल करीम अल ईसा यांनी देखील काल जेद्दाहमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन या हल्ल्याचा निषेध केला आणि शोकसंवेदना व्यक्त केल्या. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारतासोबत असल्याची ग्वाही देत या घटनेचा निषेध केलाय आणि दुःख व्यक्त केलं आहे. संयुक्त अरब अमिरात, इराण, इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni, German chancellor Olaf Scholz यांनी देखील या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे.